होमगार्ड ऑफिस व सांगोला पोलीस स्टेशन यांची गणपती विसर्जन मिरवणूक उत्साहात संपन्न. पोलिसांना कोणताच सण उत्सव साजरा करण्याचा आनंद घेता येत नसतो. प्रत्येक वेळी कोणताही सण उत्सवावेळी पोलिसांची सुट्टी देखील रद्द होते. त्यांना बंदोबस्तावर हजर राहावे लागते. मात्र होमगार्ड ऑफिस सांगोला व पोलीस स्टेशनमधील पोलिसांनी बसवलेल्या गणपतीची मोठ्या उत्साहात विसर्जन करीत गणेश उत्सवाचा आनंद घेतलाय. सांगोला पोलीस स्टेशन येथे सर्व पोलिसांच्या वतीने गणेश उत्सव साजरा करत असताना गणेशाची प्रतिष्ठापना केली होती. दररोज पोलीस अधिकारी, कर्मचारी, होमगार्ड पथक यांच्या हस्ते आरती होत असे. सध्या सर्वत्र गणरायाचं विसर्जन होत असताना पोलिसांना व होमगार्ड पथकाला बंदोबस्तावर हजर राहावे लागणार होते. परंतु वेळात वेळ काढून गणेश विसर्जनाच्या पूर्वसंध्येला आपल्या लाडका दैवत असलेल्या श्री गणेशाची आरती करून गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, या जयघोषात उत्साहात बँडबाजाच्या ठेक्यावर ताल धरत सांगोला पोलीस ठाण्यातील कर्मचारी थिरकले. एरवी प्रत्येक सण उत्सव तसेच गणेश उत्सवही चोवीस तास ऑन ड्युटी असणारे पोलीस कर्मचारी व होमगार्ड आपले कुटुंब विसरून गणेश भक्तांचं रक्षण करीत असतात. त्यामुळे त्यांना कुटुंबासोबत उत्सव साजरा करता येत नाही. मात्र सांगोला पोलीस ठाण्याच्या कर्मचाऱ्यांनी व होमगार्ड पथकांनी अकराव्या दिवशी विसर्जनावेळी भक्तिगीतांवर मनुरात ठेका धरत उत्सवाचा आनंद लुटलाय व मोठ्या उत्साहात गणरायाचं विसर्जन केलंय. धन्यवाद. पाहत रहा C B S news Marathi.